सेवानिवृत्त सहाय्यक शिक्षक पांडुरंग भीमू आंबी यांचं आमरण उपोषण व बेमुदत धरणा. जिल्हा परिषद कोल्हापूरकडून सेवानिवृत्त झाल्यानंतर चुकीच्या आधारावर सेवानिवृत्त झाल्यानंतर सहा महिन्यांनी व पुन्हा एकदा एक वर्षानंतर अधिसंख्य पदाचा आदेश काढून दोन वर्षापासून पेन्शन व पेन्शनल बेनिफिट असंविधानिक पद्धतीनं थटवून आर्थिक नाकाबंदी केलेल्या सेवानिवृत्त सहाय्यक शिक्षक श्री पांडुरंग भीमू आंबी कुटुंबियांसह कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या समोर आमरण उपोषण व बेमुदत धरणा स्वातंत्र्य दिनापासून म्हणजेच पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून बसलेले आहेत. प्रशासनानं अमानवीयरित्या त्यांच्या प्रश्नांची दखल न घेण्याची मानसिकता दाखवली. या कुटुंबियांनी त्यांचा देह जिल्हा परिषदेसमोर सोडावा अशी वृत्ती दाखवली. याबाबत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले सुमारे तीनशे ते साडेतीनशे जमात बांधवांनी दंडावर काळ्या पट्ट्या बांधून निषेधी केला. आज जिल्हा परिषद प्रशासनाचा निषेध करण्यासाठी बहुसंख्य जमात बांधव आलेले होते. आमरण उपोषणाची कल्पना राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख, पोलीस निरीक्षक यांना दिले. असं असूनही स्वातंत्र्य दिना दिवशी ध्वजारोहण करूनही जिल्हा परिषदेच्या प्रशासनानं असंविधानिक व निषेधार्ह असल्याचं मत व्यक्त केलं व्यक्त होत आहे. सर्वांनी एकत्र येऊन संघटितपणा दाखवल्याशिवाय न्याय मिळणार नाही. सर्वांनी उपोषणस्थळी येऊन पाठिंबा दिल्याबद्दल आभार मानलेत. जोपर्यंत योग्य त्या प्रकारे न्याय मिळणार नाही तोपर्यंत मागे हटणार नसल्याचं उपोषणकर्ते श्री पांडुरंग भीमू आंबी यांनी स्पष्ट केलं आहे.